इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील ऑर्किड इंजिनिअरिंग कॉलेजच्या बॉयज हॉस्टेलमध्ये एका वीस वर्षीय विद्यार्थ्याने दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी अठरा डिसेंबर रोजी रात्री उघडकीस आली. विद्याधर प्रकाश शिंदे, वय वीस, राहणार कळंब, जिल्हा धाराशिव असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. नेहमी रात्री आठ वाजता फोन करणाऱ्या विद्याधरने साडेआठ वाजूनही फोन केला नसल्याने चिंतेपोटी पित्याने हॉस्टेलमध्ये फोन केल्यानंतर आत्महत्येचा उलगडा झाला. विद्याधर शिंदे हा ई एन टी सीच्या द्वितीय वर्षात शिकत होता. तो कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये ज्या रूममध्ये राहत होता त्याच्या रूममधील मित्र हे वेळ अमावस्येच्या सुट्टीमुळे गावी गेले होते. तो रूममध्ये एकटाच होता. त्यावेळी त्याने हे कृत्य केले. विद्याधर याने दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास आपल्या वडिलांना फोनवर बोलला होता. शिवाय तो रात्री नेहमी वडिलांना फोन करायचा, पण गुरुवारी रात्री फोन न केल्याने त्यांनी हॉस्टेलवर फोन केला. तेव्हा तेथील कर्मचाऱ्याने त्याच्या रूमचा दरवाजा ठोठावला. त्यानंतर त्याने आत्महत्या केल्याचे कळाले. या घटनेची माहिती रात्री सोलापूर तालुका पोलिसांना मिळाली. घटनेची माहिती कळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले. विद्याधरला खाली उतरवले आणि त्याला सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टरांनी तपासांती त्याला मयत घोषित केले. या आत्महत्येमागील नेमके कारण समजू शकले नाही. मृत विद्याधर याच्या मागे आई वडील आणि एक भाऊ असा परिवार आहे.